मनोज जरांगेंनी सर्व मीडियासमोर कान धरून माफी मागितली. नेमकं असे काय घडले होते आणि त्यांच्यावरती माफी मागण्याची वेळ का आली? मनोज जरांगे आंतरवालीमध्ये पुन्हा उपोषणाला बसले होते. त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी उच्च अधिकारी आणि अजय बारसकर हे दोघे स्टेजवरती आले होते. त्यावेळेस या दोघांनी मनोज जरांगे पाटील यांना पाणी पिण्याचा आग्रह केला आणि उपोषण सोडून टाका असेही बोलले. त्यावेळेस अजय बारसकरनी जरांगेला संत तुकारामाची शपथ देऊन पाणी पिण्याचा आग्रह केला. त्या गोष्टीवरती जरांगे भडकले आणि म्हटले, मला संत फिंत सांगू नका, मला सर्व माहिती आहे. आणि याच गोष्टीचा राग अजय बारसकरला आला आणि अजय बारसकर याला लोक महाराज म्हणतात. अजय बारसकर म्हणतात की जरांगेंनी तुकाराम महाराजांचा अपमान केला आणि तो अपमान आम्ही खपवून घेणार नाही. जरांगे हा देवापेक्षा मोठा नाही, तो मराठ्यांचा वाटोळा करायला निघाला आहे. आता स्टेजवर नेमकं त्या ठिकाणी काय घडलं होतं आणि अजय बारसकरनी तुकाराम महाराजांची कशी शपथ दिली होती जरांगेला पहा. आणि त्याच गोष्टीमुळे जरांगेला माफी मागण्याची वेळ आली.
पाणी येतोय माया मराठ्याचे, तुमचं मा रक्त एक आहे, तुम्हाला पाणी प्यावं लागेल. तुकाराम महाराज तुम्हाला आदेश आहे. हे आंदोलन हे चालूच राहणार आहे, आम्ही म्हणत नाही जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत.
बसा शांत, थोडं डोकं दुखायला लागलं मावा तिकडं. आला 15 दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजांना काही सांगायला मला कळतं.
महाराज.
मला संत फिंत सगळे कळतात, मी सगळ्याला मानतो वा मागं. आणि तुकाराम महाराजांच्या बद्दल बोललोय.
अपशब्द वापरला.
महाराजा, अरे महाराजाबद्दल केला असेल तर त्याच्यापेक्षा काय मोठं आहे? दिलगिरी व्यक्त करून मी त्यांच्या चरणी तर माफी मागतो तुकाराम महाराजांच्या, त्याच्या नाही, ते कोण आहे त्याच्या केलं असेल. अरे मी तर विद्रोही नाही, मी तर संत महात्म्याला मानणार आहे. उपोषणात झालंही असेल, कारण त्यावेळेस थोडंसं चलबिचल होतं 100%, कारण माणसाची चिडचिड असते, काय असते.